नमस्कार.
नमस्कार, या योगेश भाऊ या.
हां,
काय चाललंय सध्या?
काय नाही, आता रानं वापशे आलेले आहे, त्याच्यामुळे आता टरबुजाची लागवड करायची आहे.
ते कुठलं करायचं?
हा विजय व्हरायटी.
विजय Ardour Seeds विजय व्हरायटी करायची.
हा, Ardour Seeds विजय व्हरायटी करायची. आता मार्केट कसं राहील थंडीचं?
थंडीचं मार्केट पुढं चांगलं राहील, कारण गेल्या पूर्ण वर्षामध्ये कलिंगड 10 रुपयाच्या खाली काय आलेलं नाही आणि पावसाचं प्रमाण पण यावर्षी बऱ्यापैकी चांगलं आहे.
हम्म, हम्म.
आता पावसामध्ये आपण मागं व्हरायटी दिली होती Ardour Seeds विराट म्हणून व्हरायटी पण दिली होती आपण उन्हाळी.
हो हो हो,
विराटचे पण रिझल्ट चांगले राहिले. आता तुम्ही तर विजय करतातच आहे 4-5 वर्षापासून.
चांगलं. हो, करता.
मग तुम्ही विजय करताय 4-5 वर्षापासून, तुम्ही एकच व्हरायटी का विजयच का सिलेक्ट करता?
त्याची सेटिंग, साईज आणि वजनासाठी एकदम योग्य आहे आणि व्यापारी त्याला पसंती करतात.
जातात पहिले इतर व्हरायट्यांपेक्षा 10 पैसे 50 पैसे काही राहतं का त्यात प्लस मायनस काही असं?
हा, प्लस मायनस करीत दुसऱ्या व्हरायटीपेक्षा 1 रुपयाने प्लस राहते.
प्लस असतं. थंडीसाठी रिकमेंड व्हरायटी आहे ती. तुम्हाला इतर व्हरायट्यांपेक्षा जो विजय व्हरायटी आहे आर्डोरची, ही थंडीमध्ये सेटिंगला चांगली राहिली.
हो,
आता तुमचा अनुभव आता तुमच्यासारखे अजून पण शेतकरी आहेत.
चांगली. हो, व्हायरसला बी चांगली आहे.
आता तुम्ही आमचे तसे फाउंडर शेतकरी आहात सुरुवातीपासून 20 वर्षापासून.
हा हा, हो बरोबर.
तर इतर व्हरायट्यांच्या तुलनेत व्हरायटी जी आहे तुम्हाला इतर व्हरायट्यांच्या तुलनेत विजयच का निवडायली?
मग हम्म, ती थंडीसाठी योग्य आहे आणि तिची मालाची साईज 3 ते 6 किलोपर्यंत.
रोग प्रतिकार क्षमता कशी वाटली तिची तुम्हाला?
एकदम चांगली आहे.
एकदम चांगली वाटली ना.
हो, याला
बरोबर. आणि मालाची टिकवण म्हणजे तुम्हाला असं वाटलं जसं आपण म्हणतो 45-50 दिवसानंतर एखाद्या व्हरायटीला विल्टिंग येणं, काही इश्यू तुम्हाला जाणवला का त्यात?
नाही, अजिबात नाही. त्या विजय व्हरायटीमध्ये अजिबात एल्टिंगचा प्रॉब्लेम नाही आहे.
नाही. आणि मालाची किपिंग क्वालिटी म्हणजे थोडक्यात आवरण असेल, मालाची गोडी, याबद्दल तुम्ही व्यापाऱ्याशी चर्चा केली काही? बाबा आता 4-5 वर्ष झाले तुम्ही करताय का, तर शेवटी तुमच्या अनुभवावर आम्ही काम करत असतो पुढं.
हो बरोबर. 1 रुपया व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे, 1 रुपया तिला प्लस घेतले जाते ती व्हरायटी.
बरं, म्हणजे गोडी चांगली आहे तिला आणि टिकवण क्षमता चांगली आहे, लांबच्या मार्केटसाठी योग्य व्हरायटी आणि थंडीसाठी स्पेशल आहे.
हो बरोबर. ते कोण योग्य आहे ती व्हरायटी. हो,
किती जरी कडाक्याची थंडी पडली तरी सेटिंग होते बुवा चांगली आहे.
तरी तिला हो, आणि क्रॅक बी जात नाही.
करेक्ट.
शेतकरी मित्रांनो, मी विजय व्हरायटी ही 4 वर्षापासून थंडीमध्येच करीतो. व्हरायटी 1 नंबर आहे. याचे रोपं मी त्रिमूर्ती नर्सरी मधून घेतले जातात आणि त्यांचे रोपं उत्तम क्वालिटीतले आहे. व्हरायटी निवडायची म्हणलं आरोची विजय व्हरायटीच निवडायची आणि रोपं घ्यायचे म्हणलं तर त्रिमूर्ती नर्सरीवर यायचं.